ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने शनिवारी सकाळी बांधकाम कामगार नवीन नोंदणी आणि नूतनीकरण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उत्सव अध्यक्ष सुशील बनपट्टे, देवीदास घुले यांच्यासह शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन करून करण्यात आली. ज्या बांधकाम कामगार महिलांना नूतनीकरण नोंदणी करण्यात अडचणी येत होत्या, त्या सर्व बांधकाम कामगारांना शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाने मोफत नोंदणी शिबिर आयोजित करून आधार दिला. यावेळी शेकडो महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आणि आपली नोंदणी करून घेतली. शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाने नूतनीकरण आणि नोंदणी शिबिर आयोजित केल्याने महिलांनी मध्यवर्ती महामंडळाचे कौतुक करत समाधान व्यक्त केले. शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि उत्सव अध्यक्ष सुशील बनपट्टे यांचे आभार मानले.
शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
ऍप्लिकेशन केल्यानंतर एक तारीख मिळते. त्या तारखेला तुम्हाला जमानगरच्या ऑफिसला जावं लागतं. या आता इथं पूर्वी काय व्हायचं, आम्ही आमच्या ऑफिसमधून कागदपत्र जमा केले की ऑटोमॅटिक
हॅलो, फक्त पत्रकार संघात 2 प्रेससाठी प्रेस कव्हर केलं.
आमच्या ऑफिसला परत एकदा काम चालू झालं तर एक तारीख.